नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत मुरमुरा तडका. तर त्यासाठी मी कोल्हापुरी मुरमुरे घेतले आहे. हे जरा क्रंची मुरमुरे असतात, तुम्ही पण असेच घ्या, म्हणजे ते भाजण्याची गरज पडत नाही. बघा तुम्ही असे तुकडा होतो मुरमुऱ्यांचा. तर आता आपण मस्त मुरमुऱ्याला तडका देऊया. चहासोबत काहीतरी स्नॅक्स पाहिजे असतं खाण्यासाठी, तर असा मुरमुरा तडका तुम्ही नक्की बनवा. अगदी अप्रतिम चवीचा बनतो आणि अगदी झटपट घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यांमध्ये होतो. तर आता शेंगदाणे मस्त तेलामध्ये फ्राय करून घेऊया. असं फिरून घ्यायचा झाऱ्या, म्हणजे एकसारखे एक रंगावर तळले जातात. तर आता शेंगदाणे तळून झाले की आपण आपण आता बारीक चिरलेल्या मिरच्या मस्त तळून घेऊया. म्हणजे मिरचीनं आपल्या मुरमुऱ्याला एक छान फ्लेवर येईल आणि तिखटपणा पण छान येईल. तर चॅनलवर प्रथम असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. तर आता कढीपत्ता मस्त कुरकुरीत होस तोपर्यंत तेलात छानपैकी तळून घ्यायचा. तर आता सर्व साहित्य आपले तळून झाले आहे. तर आता मी इथे घेतले आहे कांदे पोहे. कांद्या पोहे टाकल्यामुळे अप्रतिम चव येते ह्या मुरमुरा चिवड्याला. तर तुम्ही पण असा प्रकारे तळून पोहे टाका. तर सर्व साहित्य तळून झालेलं आहे. आता मुरमुऱ्यानो चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि काही आपण मसाले टाकूया, म्हणजे आपला फ्लेवरफुल मुरमुरा तडका बनेल. हळद, लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला टाकायचा आणि छानपैकी एकजीव करून घ्यायचं. इथे मी पिठी साखरेचा वापर नाही करणार, तुम्हाला आवडत असेल तर टाका. आणि आता मस्त एकजीव करून घ्यायचा आणि आपला मुरमुर तडका मुरमुरा रेडी. तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अशा छान छान झटपट बनणाऱ्या रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.
गुलों की शोखियाँ जो भर दे आके बदल रही है आज जिंदगी की चाल सदा, किसी बहाने क्यों ना मैं भी दिल का।